होतो.
मुंबईकर नाही आहो.
मॅच झालेली आहे. आता इथे आमची सगळी गँग फणस खातात, कापा.
फणस खात आहे. तो काढू काय?
रानमेवा, कोकणचा रानमेवा. हे मॅच जिंकलेले आहेत, मॅच विनर आहेत. हे कॅप्टन आहेत सुभाषजी पेजले, हे आयुषजी पेजले.
कापा कापा.
नितिक आमचा हरलेला आहे.
काय विचार?
आयुष हरलेला आहे, तनू सुद्धा हरलेला आहे. तनू हरले तू?
फायनल.
तनू विकेट किपर माझी, त्यांनी विकेट घेतलेली आहे.
एवढ्या पोराचं ही एकटी पोरगी.
140 सिक्स मारते ही. हे आमची भावी स्मृती मंधाना आहे, है ना? डायरेक्ट सिक्स मारते.
चांगला आहे करा.
आणि आमचे मुंबईकर निघालेले तिकडे.
काढू का तो फणस? कच्चा काढू?
हे मुंबईकर निघालेले आहेत.
आणि जिंकलेला आम्ही पालेश्वर.
चला. आयुष, आयुष, आयुष.
ही फणस पार्टी आहे इकडे.
नंबर लावा.
हे आटला आहेत, छोटे छोटे आटला आहेत.
गोड आहे.
कापा कापा फणस, कापा फणस.
गरे आहेत आणि अटली हे दोन दोन आहेत. खालची अटली.
काय बोलतात त्याला? कापा फणस.
हे आमचे तात्या आहे, संजय तात्या आता आम्हाला कापून देतात फणस.
लागला हा.
और भांजे, क्या लगता है आपको? अच्छा लग रहा है? हाँ, कापा फणस पहिल्यांदा. हे अजय आता करामती करतोय काहीतरी नवीन. फणस पिकलेला खाऊन ना हे दुसरा फणस पाहिजे त्याला.
हा, बस. तू जोडीचा काढ या.
अल्प फणस चांगला आहे तो, चवीला आहे.
चांगला म्हणून काढला.
हा. तर दुसरा फणस काढलाय. आणि आता आमचा अल्पेश दादा चाललाय मुंबईला.
दोन हात धर, दोन हात धर, पडेल.
पडू दे.
एका तर तो सांभाळणार नाही.
हा, पिलवट.
गोल गोल फिरव.
वाटेला लावला त्याला.
अरे, गोल फिरवा लागेल, असं नाही तुटणार.
हा, उभा कर. दे.
चिकपड.
टाक.
खाली सोड, खाली सोड त्याला. अरे वा, कॅच पकडला डायरेक्ट, झेलता फणस तयार आहे.
तयार आहे बाबा, तयार आहे.
हे सर्वांनी आता आम्ही अल्पेश काकाला बाय बाय करतोय.
टाटा, bye bye.
आणि हे बघा चाकू.
एक प्लेट कमी आहे. त्याची जायची इच्छा नाही, पण आता नाराज येतो अल्पेश. अल्प्या, बाय बाय.
आंब्याचा बाटा.
आता ह्याला उतरायचं कसं विचार पडलेत.
आंब्याचा बाटा. हे नाटा. कंठा पाय नको देऊ. अरे, येईल खाली तो.
पडेल.
हा, ते फणस बर का?
थांबा. थांबा, ए चिक पडल अंगावर.
हा, ठीक पडले अंगावर.
काकाला दे.
ही पाया पडला.
तुम्ही आता काय सांगाल?
एक नंबर आहे.
एक नंबर करा.
एक नंबर करा.
कुठला फणस आहे?
अटुल, अटुल एक नंबर अटुल.
हे शिजवायचे आता.
येईल अटुल, कोई कोई अटुल हिची बायको कुठं गेली निर्वाणला.
अरे कसा फणस आहे? हा गोड आहे. कुठला फणस आहे? कापा आहे की बरका आहे?
माहिती नाही.
कापा आहे, कापा आहे.
याला बोलतात कापा फणस. कुठला कापा?
जाऊया.
कोण लगेच आता?
कधी?
आताच.
मी पण येऊ.
आता येतोय लगेच?
हो.
जाऊन येतोय ना, मग एवढ्या उशिरा का जातोस?